नमस्कार, राही परिवारमध्ये आपलं स्वागत आहे. मी नितीन शिरसाट. आपण सटाणा तालुक्यामध्ये लखमापूर या गावात आलेलो आहे. तिथले आपले हे प्रगतील शेतकरी आहेत, त्यांनी आपलं राही phursungi plus हे वाण वापरलं आहे. तर आज त्यांची एक छोटीशी मुलाखत घेऊया. दादा, आपला परिचय सांगा आपण.
माझं नाव जितेंद्र केदार दळवी, राहणार लखमापूर.
तुम्हाला बियाणाचा उतार कसा मिळाला?
उतार चांगला मिळाला, कलर चांगला आहे, शायनिंग भरपूर आहे, साईज चांगली मिळाली.
साईज, कलर तुम्ही इथं बघू शकता. त्यांनी शेतातून उपटून आणि इथं आता म्हणजे ट्राली इथं उपसून आणि इथून शॉर्टेज करून साईज पॅक करणार आहे. तर आपण इथं प्रत्यक्षात बघू शकतो त्यांचा आता निघालेला माल, साईज बघू शकतो, कलर बघू शकतो. तुम्हाला पत्ती वगैरे कसं वाटते, मुळवा कसा वाटला तुम्हाला?
मुळवा भरपूर आहे.
आपण इथं बघू शकतो म्हणजे कांद्यांचा मुळवा, साईज बघू शकतो. कांद्याची पत्ती डबल पत्ती आहे आपल्या कांद्याला, डबल पत्ती. आणि हा परत स्टोरेज केल्यानंतर परत त्याला कलर येईल. आणि तुम्ही या वर्षी वापरलं, पहिलेच वर्ष होतं ना आपलं वापरायचं, तुम्हाला काय अनुभव आला बियाणाचा?
हा, पहिला दोन आणि ॲव्हरेज भरपूर चांगला मिळाला आम्हाला.
तरी एकरी तुम्हाला काय ॲव्हरेज मिळाला असेल?
साधारण 180-90च्या आसपास क्विंटल एकरी.
क्विंटल एकरी. आणि तुम्हाला लागवडीनंतर आज किती दिवसांनी आपण काढणी केला, किती महिने?
चार महिन्यात काढणी मिळाली.
4 महिन्यानंतर पाणी वगैरे पूर्ण झालं, स्प्रे वगैरे काही झाले सांगते?
हो, पाणी चांगलं. स्प्रे नाही घेतला.
स्प्रे वगैरे
नाही, स्प्रे झालेच नाही. बिना स्प्रेचा माल आहे.
नक्की यांनी स्प्रे नाही घेतलेले, पण खाद्य वगैरे तर आपण डोस वगैरे टाकलेले असतील, स्प्रे वगैरे नाही घेतलेले.
नक्की. हा, खाद्य डोसेस वगैरे टाकले.
आपण इथं बघू शकतो यांनी बिना स्प्रे, पण त्यांनी पण खाद्य वगैरे टाकून वगैरे टाकले असतील, पण स्प्रे वगैरे नाही घेतलेले, पण तरी चांगल्या प्रकारे यांना साईज वगैरे मिळाली. तर काका धन्यवाद. जसं या वर्षी वापरलं, पुढच्या वर्षी वापरा, तुम्हाला नक्की तुमच्या गावामध्ये अवेलेबल होऊन जाईल.
नक्कीच.
राही phursungi plus हे नावाचं आपलं वाहन आहे आणि रेड प्लस पण आहे आपल्याकडे. लाल कांदा होतो का आपला?
हो, होतो ना.
लाल पण त्यांच्याकडे अवेलेबल होऊन जाईल तुम्हाला.
चालेल चालेल, काय अडचण
लालची पण क्वालिटी छान आहे. उन्हाळ्याच्या तुम्ही आपला बघू शकतो, उन्हाळी कांद्याची साईज आपली खूप छान आहे. धन्यवाद.
नाही.
1990 पासून कार्यरत असलेले जाधव टेलर्स फार्म प्रस्तुत rahee natural seeds, कांदा बियाणे क्षेत्रातील विश्वासाचे नाव.